आमदार केलं का का। के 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 ती काँग्रेस सोडण्याचा निर्णय ज्या काँग्रेसने दोन हजार एकोणीसला मला विधानसभेचं तिकीट देऊन आमदार झालो आणि ते पाच वर्ष मी जनता जनाची सेवा केली आणि चांगल्यापणे सेवा केली सेवा केल्यानंतर दोन हजार चोवीसला तिकीट भेटलं आणि तिकीटमधील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाला धगाबटा दिल्यानं या ठिकाणी माझी हार झाली आणि त्या हारला मी कुठंतरी नवीन काहीतरी करायला पाहिजे कार्यकर्त्यांना साठ हजार मतदान पडलं होतं आणि मी दोन हजार सातला राष्ट्रवादीचा उपसभापती होतो दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत तिकीट भेटेपर्यंत राष्ट्रवादी होतो त्यामुळे मी स्वर्गही घर वापसी देण्याचा निर्णय घेतला जेणेकरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे सगळ्याचे एक कामं चांगल्या प्रकारचे होती त्याकरता मी आज राजाचे नेते राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या नांदेडमधील यांच्या हजेरीत सर्वांना आम्हाला मला, मला माझ्या सर्व चिंतकांना माझ्या कार्यकर्त्यांना होम गार्डनमध्ये ते प्रवेश देणार तर आणि प्रवेश घेणार आहोत कोण कार्यकर्ते आहेत तुमचं परिषदेमध्ये तुम्ही विरोधात मतदान केलं असाही अपप्रचार झाला होता हे तेच कार्यकर्ते आहेत का स्थानिक स्थानिक ऐकले स्थानिक असं काही झालं नव्हतं असं कोणाचंही तिघिल असं उशिरा झालं नव्हतं हे फक्त राजकारण खेळलं गेलं सहा महिन्यापासून माझ्यासम राजकारण खेळल्या गेल्यामुळं मी हा निर्णय घेतला आता तुमचे गॉडफादर अशोक चव्हाण आहेत का असं नाही गॉडफादर ती नेते होते त्याने तिकीट दिलं तर ते आम्हाला आदरणीय आहेत हा विषय राजकारणाचा आहे आहे त्याच्याबद्दल काही लोकमत नाही चव्हाण साहेब भाजपामध्ये आहेत मग भाजपामध्ये न जाता राष्ट्रवादी नाही मी काँग्रेसमध्ये होते आमदार होतो भाजपाचा विषयच नाही का भाजपामध्ये काही नाही भाजपाची विचारसरणी वेगळी माझी विचारसरणी वेगळी आणि त्या विचारसरणी आपण मी वागतो कोण कोण माझ्यासोबत सरपंच माझी सरपंच जिल्हा परिषद सदस्य माझी पंचायत समिती सदस्य नगरसेवक आणि जे बी माझ्याजवळ आज दो दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत राष्ट्रवादीमध्ये केलेले कार्यकर्ते सर्व आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत मुस्लिम नगरसेवक तुमच्यासोबत होते ते पण येणार की काय आता हे आज सर्वप्रथम आज मी तुमच्यासमोर पत्रकार परिषदेनं आम्ही जाहीर केलं आणि इथून आता मुस्लिम नगरसेवक जे काही त्याची विचारपूस कराल आणि ते बी येतील आणि आज तुमच्या माध्यमातून सगळ्याला सांगतो आजीदादाचे विचार माझे विचार सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो ज्यांनाही मी प्रत्यक्ष बोलणारच आहे विचारलंच आहे आणि त्यांना कोणी विचारलं असेल विचार, विचार, विचार भेटलं नसेल त्यांना एवढीच माझी ज्यांना आजीदादाच्या नेतृत्वावर माझ्या नेतृत्वावर ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करा असेही या ठिकाणी आवाहन करतो ओके